घरात भाजीला काही शिल्लक नाहीये आणि अचानकच घरी पाहुणे येत आहेत, त्यांच्यासाठी काही स्पेशल बनवायचंय किंवा तुम्हाला काहीतरी चमचमीत झणझणीत खावंसं वाटतंय, त्याकरिताच आज आपण बनवत आहोत महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी, ती म्हणजेच मोदकाची आमटी. जसं या भाजीचं भाग बदलला की नाव बदलतं, त्याच पद्धतीने थोडीशी रेसिपीही बदलते. आज मी माझ्या पद्धतीने ही आमटी बनवतीये. एकदम साधी सोपी पाककृती आहे, घरगुती साहित्यांमध्ये तयार होते, विशेष जास्त काही मेहनतही लागत नाही, त्यामुळे तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता सर्वात अगोदर आपण मोदकाचं आवरण बनवून घेणार आहोत. तर हे आवरण ना बेसन पिठाचं असतं, पण बेसन पिठामध्ये हवा तेवढा चिकटपणा नसतो. त्याकरिता 2 वाटी बेसन पिठाकरिता अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाच्या पिठामुळे ना थोडासा मोदकांना सॉफ्टपणा येईल. चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळदही टाकली आहे. त्यासोबत अगदी थोडंसं लाल तिखटही टाकूयात. लाल तिखट टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. पाव चमचा ओवा हातांवर क्रश करून टाकलाय. आता संपूर्ण साहित्य टाकल्यानंतर हे मोदक सॉफ्ट बनण्याकरिता 2 चमचे तेलाचं मोहनही टाकलंय. नॉर्मल टेम्परेचरवरचंच तेल वापरलंय. आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि अगदी थोडं थोडं करत पाणी टाकत याचं छान असं घट्टसर कणिक मळून घेऊयात. लक्षात घ्या, आपल्याला या पाऱ्या लाटायच्या आहेत, त्यानुसारच हे कणिक आपल्याला घट्टसर भिजवून घ्यायचंय. तसं तर आपण यामध्ये बेसन पीठ घातले आणि बेसन पिठाला तर जास्त पाणी लागतच नाही. तर बघा, अगदी पाव ग्लासापेक्षाही एकदम कमीच पाणी मला या ठिकाणी लागले आणि छान असं घट्टसर कणिक या ठिकाणी भिजवून तयार झालंय. साधारणतः या स्वरूपाचं. हे जरा वेळ झाकून साईडला ठेवून देऊयात आणि आता आपण सारणाची तयारी करूयात. त्याकरिता गॅसवर एक पॅन ठेवलाय, त्यामध्ये टाकूयात अर्धा वाटी कच्चे शेंगदाणे. हे शेंगदाणे आपल्याला खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत, यामुळे सारणाला टेस्ट फार छान येते. तर बघा, अशा पद्धतीने या शेंगदाण्यांवरची साल तडकली किंवा हातावर शेंगदाणा एखादा चुरगळला, याची साल निघली की समजायचं शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाले आहेत. हवं तर तुम्ही एका ताटामध्ये काढून याची साल काढूनही टाकू शकता, मी नाही काढणार आहे. आता याच पॅनमध्ये घेऊयात अर्धा वाटी सुकं किसलेलं खोबरं. याऐवजी ओलं खोबरंही वापरू शकता, मस्त टेस्ट येते. ते देखील थोडंसं आपल्याला परतवूनच घ्यायचंय. तर बघा, या पद्धतीने हलक्याशा चॉकलेटी रंगावर खोबरं भाजलं गेलं की हे देखील पॅनमध्येच एका साईडला करून घेते. आणि आता घेऊयात 2 चमचे पांढरे तीळ आणि 1 चमचा खसखस. यांचं प्रमाण आवडीनुसार थोडंफार कमी जास्तही करू शकता. दोनही साहित्य एकदम कमी गॅसवर भाजून घेऊयात. दोनही साहित्य पटकन भाजले जातात, जास्त वेळ लागत नाही. हलकासा तडतड आवाज यायला लागला की लगेच हे सरकवून द्यायचे, म्हणजे हे करपणार नाहीत.
आता घेऊयात 5 ते 7 लसूण पाकळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यासोबत जर लाल तिखट वापरायचं असेल तर हिरव्या मिरच्या नाही वापरल्या तरीही चालेल. संपूर्ण साहित्य भाजून झाल्यानंतर एकत्र करूयात आणि थंड करून घेऊयात. साहित्य आपलं छान असं थंड झालेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. त्याकरिता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. त्याचसोबत टाकूयात चवीनुसार मीठ, फक्त अर्धा चमचा लाल तिखट, कारण हिरवी मिरची देखील आपण वापरली होती, पाव चमचा काळा मसाला किंवा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर. त्यासोबत थोडीशी कोथिंबीरही घालतीये. आता हे संपूर्ण आपण जाडसर मिक्सरला दळून घेऊयात, अजिबात पाणी न घालता. बघा या पद्धतीने आपलं सारण तयार झालंय. थोडंसं जाडसर आहे. यातील जे शेंगदाणे आहेत ना ते भाजी खाताना दातांखाली आले की जास्त चविष्ट लागतात. सारण तयार झालंय, लगेच आपण मोदक बनवायला घेऊयात, कारण इकडे आपलं हे कणिक देखील व्यवस्थित भिजलं गेलं आहे. थोडंसं पुन्हा एकदा मळून घ्यायचं म्हणजे हे छान असं सॉफ्ट बनेल. आणि आता यातील छोटासा लिंबा एवढा गोळा काढून घ्यायचा आहे. हातांवर थोडासा गोलाकार देऊन घ्यायचा आणि लगेचच थोडंसं तेल लावून याची पातळ पारी लाटून घ्यायची. हवं तर तुम्ही कोरड्या पिठाचाही वापर करू शकता. आता बऱ्याच जणांना कळीचे मोदक जमत नाही, तर त्यांनी यावर नक्कीच प्रॅक्टिस करावी. या मोदकांना अगदी सहजतेने कळ्या पडतात, जास्त काही मेहनत घ्यावी लागत नाही आणि त्याचमुळे जर तुम्हाला यावर परफेक्ट मोदक जमले तर नक्कीच इतरही मोदक व्यवस्थित जमून येतील. आता लवकरच गणपती बाप्पा देखील आपल्या घरी येणार आहे, तर नक्की तुम्ही प्रॅक्टिस करून बघा. न जास्त पातळ न जास्त जाड मध्यम स्वरूपाची आपली पारी लाटून झाली आहे. यामध्ये सारणही भरले. आता लगेचच कळ्या पाडायला घेऊयात. अगदी सहजतेने या कळ्या पाडता येऊ शकतात, कारण हे पीठ ना खूपच छान असं मऊ आणि चिकट असतं. आता ही पारी किती मोठी आहे ना त्यावर तुमच्या कळ्या डिपेंड करतील. जर जास्त मोठी पारी असेल तर जास्त कळ्या येतील आणि जर छोटी पारी असेल तर थोड्याशा कमी कळ्या येतील. तर बघा किती छान सुरेख आपला मोदक तयार झालाय. भरपूर अशा कळ्याही आलेल्या आहेत. सेम पद्धतीने दुसराही मोदक बनवून घेते. सेम पद्धतीने पटापट उरलेलेही मोदक बनवून घेऊयात. तर बघा साधारणतः एवढ्या पिठामध्ये आणि एवढ्या सारणामध्ये थोडेसे मोठ्या साईजचे 15 मोदक तयार झाले आहेत. छोट्या आकाराचे मोदक बनवले तर जास्तही तयार होतील. आता लगेचच रश्श्याची तयारी करूयात. त्याकरिता सेम पॅन घेतलाय. आता यामध्ये टाकूयात 2 मध्यम स्वरूपाचे लांब आकारामध्ये कट करून घेतलेले कांदे. हे आपल्याला थोड्याशा डार्क रंगावर परतवून घ्यायचे, त्यामुळे फक्त 1 चमचा तेल टाकलं आणि हे आता कमी ते मध्यम गॅसवर परतवून घेते. तर बघा काही वेळानंतर आपला कांदा अशा पद्धतीने व्यवस्थित असा परतला गेला आहे, जास्त कच्चाही नाहीये, म्हणजे हलकासा गुलाबी रंग ठेवला तर या कांद्याला थोडीशी गोडसर टेस्ट येते, त्यानुसारच भाजीलाही टेस्ट येते, म्हणून थोडासा डार्क रंग येऊ द्यायचा आहे.
पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं, 1 इंच आल्याचे काप आणि 10 ते 15 लसूण पाकळ्याही घेतलेल्या आहेत. आता हे देखील साहित्य खमंग परतवून घेऊयात. यावेळेला तेल टाकण्याची अजिबात गरज नाहीये. संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतलं गेलंय. आता घेऊयात थोडीशी कोथिंबीर. या कोथिंबीरचे देठ आवर्जून घाला, यामुळे रश्श्याला टेस्ट आणखी जास्त छान येईल. आता ही देखील हलकीशी परतवून घेऊयात. त्यामुळे अगदी पाव चमचा तेल टाकलंय. हे देखील व्यवस्थित परतलं गेलंय. संपूर्ण साहित्य मिक्स करून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. थंड झालेलं वाटणाचं साहित्य लगेच एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. मगाचच मिक्सरचं भांडं वापरतीये. गरजेनुसार थोडंसं पाणी टाकूयात आणि मिक्सरला एकदम बारीक पेस्ट स्वरूपात दळून घेऊयात. लगेचच रश्श्याच्या फोडणीकडे वळूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल टाकलंय. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल हलकंसं गरम झालं की लगेचच अर्धा चमचा जिरे टाकले. जिरे छान असे फुलले गेले की थोडेसे कढीपत्त्याची पाने टाकूयात आणि लगेचच तयार करून घेतलेलं हे वाटण टाकूयात. कोथिंबीर घातल्यामुळे या वाटणाला रंग बघा काय मस्त हिरवा आलेला आहे. आता हे आपल्याला एकदम कमी गॅसवर छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचंय. सुरुवातीला तेल थोडंसं जास्त वाटत असेल पण व्यवस्थित मिक्स करून घेतलं की लगेच हे तेल नाहीसं होतं आणि पुन्हा एकदा वाटण परतलं गेलं की या पद्धतीने थोडंसं तेल सुटायला लागतं. त्याच वेळेला समजायचं आपलं वाटण व्यवस्थित परतलं गेलं आहे. वाटण व्यवस्थित परतलं गेल्यानंतरच आपल्या रश्श्याला जास्त छान टेस्ट येते. आता यामध्ये चवीनुसार म्हणजेच 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळं तिखट आणि अर्धा चमचा मटण मसाला टाकूयात. यामुळे भाजीला मस्त असं झणझणीत टेस्ट येते. 1 चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळदही टाकली आहे. संपूर्ण सुके मसाले टाकून झाले, चवीनुसार मीठही टाकूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून सुक्या मसाल्यांचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घेऊयात. यामुळे रश्श्याला रंग फार छान येईल. तर बघा आपले सुके मसाले देखील व्यवस्थित असे परतले गेले आहेत. वाटणाला बघा काय मस्त तेल सुटले, रंगही जबरदस्त आलाय. लगेच यामध्ये कोमट पाणी टाकायचंय. आता रश्श्याची ग्रेव्ही किती ठेवायची ना तितपत पाणी टाकायचं. पाणी हे थोडंसं एक्स्ट्राच लागतं कारण आपल्याला मोदक देखील शिजवून घ्यायचे आहेत. हे मोदक देखील थोडंसं पाणी शोषून घेता, त्यामुळे गरजेनुसार पाणी टाकलंय. तर बघा साधारणतः याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने ठेवली आहे. रस्सा आता जरी थोडासा पातळ वाटत असला तरी देखील तो शिजवून नंतर घट्टसर होईल. काही मिनिटातच रश्श्याला उकळी आली आहे कारण आपण कोमट पाण्याचा वापर केला होता. लगेच यामध्ये एक एक करून संपूर्ण मोदक सोडून देऊयात.
परफेक्ट. बघा आपल्या रश्श्याला रंग आणि तर्री अगदी व्यवस्थित आलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि आता यावर अर्धवट झाकण ठेवून मोदक शिजेपर्यंत कमी गॅसवर शिजवून घेऊयात. काही वेळानंतर आता झाकण खोलून बघूयात. आपल्या मोदकांना बघा खालच्या साईडने कशा पद्धतीचे खड्डे पडलेले आहेत. यावरूनच समजायचे मोदक व्यवस्थित शिजला गेला आहे. हवं तर तुम्ही लगेचच एखादा मोदक फोडूनही बघू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. अगदी कमी साहित्यात कमी मेहनतीत आपली छान अशी चमचमीत झणझणीत मोदक आमटी तयार झाली आहे. मोदकही काही सुरेख दिसत आहे. तयार झालेली भाजी भात, भाकरी, चपाती अशी कशासोबतही सर्व करू शकता. आपला चमचमीत झणझणीत मोदक आमटीचा बेत तर तयार झालेला आहे. मी तर लगेचच खाणार आहे, पण तुम्ही ही रेसिपी कधी ट्राय करता कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन चमचमीत रेसिपीज फ्रीमध्ये शिकण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.